नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. देवीची शीघ्रकृपा व्हावी म्हणून चैत्र पंचमीला चैत्र गौरीवर कुंकुमार्चन केले जाते. 13 april रोजी चैत्र पंचमी आहे. त्यानिमित्त घरच्या घरी चैत्र गौरीला कुंकुमार्चन कसे करावे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. यालाच रामाची नवरात्र असेही म्हणतात. यात रामाच्या पूजेबरोबर देवीचीही पूजा केली जाते. 13 april रोजी चैत्रातील श्री पंचमी आहे आणि या पूजेचाच एक भाग म्हणजे कुंकुम अर्चनाचा. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यांपर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते आणि म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा ही आपल्याला शीघ्र प्राप्त होते आणि ती शीघ्र प्राप्त करून घेता येते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. सध्या चैत्र नवरात्र आहे आणि या नवरात्रीत तुम्ही हा विधी आवर्जून करावा. खास करून आज चैत्र लक्ष्मी पंचमी आहे. कुंकुमार्चन विधी कसा करायचा? एक तांब्याचं किंवा पितळेचं किंवा चांदीचं तामण तुम्हाला घ्यायचं आहे किंवा यापैकी कुठलंच तामण किंवा ताट नसेल तर साधं स्टीलचं ताट घेतलं तरी चालेल. या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गा देवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी तुम्ही ठेवू शकतात. बघा, तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल किंवा तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीची मूर्ती नसेल तर तुम्ही याचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून तुम्ही सुपारीची देखील स्थापना करून त्यावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात.
यानंतर तुम्हाला ह्या वस्तू एका ताटात, ह्या मूर्ती किंवा ह्या श्रीयंत्राला एका तामणात घेऊन, पात्रात घेऊन तुम्हाला सुचिरभूत करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला त्यावर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवीचे आवाहन करून तुम्हाला पूजा करायची आहे. लाल फुले, गुलाब तुम्हाला आवर्जून व्हायचा आहे. शक्य असल्यास तामणात ही मूर्ती ठेवल्यानंतर तुम्ही ह्या मूर्तीच्या बाजूनी तुम्ही फुलांच्या पाकळ्या किंवा फुले ही ठेवू शकतात किंवा तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण तुम्ही सुशोभित करू शकतात. तुम्हाला हे करण्याच्या अगोदर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. शक्य नसल्यास तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावू शकतात. देवीच्या मूर्तीला किंवा टाकाला किंवा श्रीयंत्राला पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्ही याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पून सुशोभित करून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर धूप दीप लावल्यानंतर तुम्हाला देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावलीतील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत तुम्हाला देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधले बोट या 3 बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन देवीला करायचे आहे. कुंकुमार्चन घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत तुम्हाला हे कुंकू व्हायचे आहे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. यामध्ये कुंकू देवीच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत अर्पण करणे हा प्रकार जास्त प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोभावे देवीला नमस्कार करावा. कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत भरावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची आपल्याला सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून आपण ते मित्र आश्रितांना आपण ते देऊ शकतो, परंतु हे कुंकू आपण आपल्या घरातील सर्वांनी लावायचे आहे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत आपल्याला अजिबात वापरायचे नाहीये.
हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून तुम्ही वापरू शकतात. याप्रमाणे आपण चैत्र पंचमीला त्याचप्रमाणे इतर विशिष्ट दिवशी देवीतील देवी तत्व जागृत करण्यासाठी कुंकुमार्चन ही अत्यंत प्रभावी सेवा ही आपण करायची आहे. यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, लक्ष्मी घरात अखंड वास करते, आपल्या कुलस्वामिनीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. ज्या घरात कुलस्वामिनीची सेवा केली जाते त्या घरात कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. त्या घरातील व्यक्तींवर त्यांच्या कुलदेवीचा आशीर्वाद हा अखंड राहतो. त्याचप्रमाणे ज्या घरात माता लक्ष्मीची सेवा केली जाते, कुंकुमार्चन सेवा केली जाते, त्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. यासाठी तुम्ही आवर्जून आज चैत्र लक्ष्मीला तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा करा. श्रीयंत्रावर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करा. जर का तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल, तर तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.